रानडे साहेब, त्यांना आपण प्रश्न विचार. तरी कशा प्रकारची तयारी, काय नेमका उपक्रम?
100 शाळांना भेटी असा शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं हा उपक्रम सुरू केलेला आहे. शालेय उपस्थिती वाढावी, गुणवत्ता वृद्धिंगत व्हावी यासाठी हा उपक्रम आहे. यापूर्वी आपण स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक अधिकारी या शाळांना भेटी द्यायचे. पहिल्या दिवशी येणाऱ्या मुलांचं, नवीन प्रवेश झालेल्या मुलांचं स्वागत करायचे, गुलाब पुष्प द्यायचे. पण यावर्षी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय या गावात येत आहेत आणि पालघर जिल्ह्यासारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात, त्यातही दुर्वेशसारख्या या गावात, तिथं अनेक पाडे आहेत, आदिवासी पाडे आहेत, कातकरी पाडा आहे, अशा गावात मुख्यमंत्री महोदय स्वतः येत आहेत. त्यामुळे गावकरी आनंदात आहेत, मुलं आनंदात आहेत, शिक्षक उत्साहात आहेत आणि या गावाला उद्या सकाळी 11 वाजता माननीय मुख्यमंत्री महोदय भेट देत आहेत. त्या नवीन पहिलीच ज्या मुलं आलेली आहेत त्यांचं स्वतः गुलाबपुष्प देऊन महोदय स्वागत करतील आणि त्यांना खाऊ वाटप करतील, त्यांच्याशी संवाद साधतील, पालकांशीही संवाद साधतील.
नमस्कार, मी सोनाली मातेकर, शिक्षणाधिकारी प्राथमिक. दुर्वेश ही केंद्रीय प्राथमिक शाळा आहे. आठवीपर्यंतचे या शाळेचे वर्ग आहेत आणि ही मुख्यमंत्री माझी शाळामध्ये पण आहे आणि ही PM Shri शाळासुद्धा आहे. आणि या ठिकाणी उद्या मुख्यमंत्री महोदयांचं आगमन होणार आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी आपल्या मुलांना आपल्या मुलांचं ते स्वागत करणार आहेत, ह्याचं एवढं भाग्य आणखीन काय असू शकतं. आम्ही सर्वच जण या संदर्भात खूप आनंदी आहोत आणि सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्ही व्यवस्थित तयारीला लागलेलो आहोत. धन्यवाद.